घर बसल्या काम लावून घेतलं या, काय म्हणते तसं.
कशाचं काम लावलंय?
थोडं कमी बोटच तुटून पडत होती, एवढ्या जोरात स्वतःच्या हातानं स्वतःच्या हातावर हाणलं या.
नाही तेवढं मात्र खरं आहे,
म्हणजे किती काम मोठं केलंय
तेवढं मात्र खरं आहे की आज माझा अंगठा छालत होता, देवाच्या दयानं वाचलाय म्हणायचं, थोडक्यात बचवलाय, थोडक्यात बचवलंय म्हणायचं. नमस्कार बहिणीनं, बघा पुढे कशा वाळू घातली त्या, वाळू म्हणजे हाडकू लावले ते व आहे का. ही सकाळ धरणं हीच काम आहे बघा. इकडे एक लावलंय, इकडं हे असंही लावलंय आणि ही इकडं असंच लावलं ही
माझ्यापर्यंत असं वर हाडकाड.
ह्यांच्यापर्यंत. हा, आणि हे मग मागाशी लोणचं मी काढून ठेवलेलं आहे, आता पॅकिंग करायचं आहे. आताच हलवलं ही, बघा कसं दिसतंय. जरा आता डेरं बाहेर नेऊन ठेवलं, कारण की आता हे घा डेऱ्यात आपल्याला घालायचं आहे म्हणल्यानंतर ना डेरं धुवावं लागणार आहे इथं, खरकट आहे इथं ती हे ह्या लोणच्याचं. आणि हे आता ह्यातलं किती बघायला गेलं तर एक किलोभर राहील नाही तर हे सगळं पॅकिंग करायचं आहे, आहे का नाही?
हा, ज्यांनी ऑर्डर आपल्याला म्हणजे बुकिंग झालंय लोणचं, तेवढं पाठवून काय राहील ते राहील. ऑर्डर तर लोणचं येते ते नाही असं नाही, शिल्लक राहतच नाही.
काय राहत नाही
तरी पण ही बनवायला आता ही कमीत कमी बनवायला पाच सहा दिवस तर जाते बघा.
मग काय तर पाच दिवस जाते तर बहिणीनं. मी आज लय मोठं काम करून घेतलं या.
आणि तुम्हाला अजून एक सांगतो बरं का, तुम्ही म्हणचाल ही घरी ठेवाय आपण ही लोणचं बनवलेलं आहे. काय
पाक मुरलंय, पाक म्हणजे पाक मुरलंय,
पाक मुरलंय आणि ह्या लोणच्याला वाळलं लोणचं म्हणते ते. काय म्हणते ती?
पाक असं तेलात तेलात मुरून गेलंय असं.
वाळलं लोणचं चव तशीच लागणार, पण ह्याला जरा गाभा कमी येतोय,
गाबा
कमी येतोय कमी येतोय म्हणजे कसं ते परफेक्ट मुरलेलं आहे.
हा आव ती परफेक्ट ना, ही परफेक्ट मुरलेला आहे व कारभारी.
वाळलेलं लोणचं चव एक नंबर. आणि तुम्ही त्याची एक फोड अशी काय खाऊन बघा, एवढ्या फोडीवर तुमचं जेवण झालं पाहिजे. किती एवढ्या फोडीवर.
एवढ्या फुडीवर जेवण होतं काय?
अहो लोणच्याची क्वालिटी तशी आहे. लोणचं काय पोट भरून खायची वस्तू नाही, तोंडी लावायची वस्तू आहे.
आ
आंबूस लागतं, आंबट लागतं, आणि मेन चव ह्याला नाही,
चव देत कुईला हायलय
पण मेन चव ह्याला आहे. किती जरी चावलं चागाळलं तर ह्यातनं आंबाट रस यायचा तेवढाच येतो.
कुईला. तर बहिणीनं बघा या असं सकाळ धरणं चालू आहे, अजून पण तिथं आंब ठेवले तर भगुल्यात काय धुवून ठेवले तर. आणि म्या एक आज लय दांडगं काम केलंय, हो का दिसतंय का?
मला तर दिसत नाही, मला दिसत नाही.
आ मग बघा घे, बघा डोळ्यानं तुमच्या.
अहो ह्या बघा, ही लय दांडकं काम केलंय आज म्या, काय सांगायचं. पण असला हात घेऊन पण गवत काडी वैरण दारा भांड्याचा खिळगा हो इथंच ठेवलाय हो का. आज हात माझा जरा काय खराब झाला तर भांड्याचा राडा एवढा मांदळ पडला. कसं असतंय माहित आहे का, हात बंद पडल्यावरच कळतंय हाताची किंमत का आहे काय नाही ती, तर कळत नाही.
नेमकं झालं काय ती सांगितलं नाहीये, स्वतःची चुकी आहे ती सांगायचं नाही, किंमत कळती.
हात्या घेतला, हात्या वैरणीला गेल्यावर हात्या घेतला हातावर हाणून, ती पूर्णपणे अर्धा नकच गेलाय बहिणीनं. मग आता काय करता, रडली रडली रडली, घरी कोण सुद्धा नव्हतं. ताई आली, अयो म्हणली मम्मीला लय रागात लागलंय पडायला. गेली जुतीला आणलं बोलवून ना, मग जुतीना जुती येस तर ह्याने पण आलं. मग लगेच बघा ह्यानी मलम पट्टी घरी ड्रेसिंग केलं.
चुकी ही जी आहे, हिला सांगितलं होतं दुपारच्या पाक दीड दोन वाजले त्या वैरणीला जाऊ नको,
उन्हाच्या राटात गेली व शर्ट वरडत होती, वासरू वरडत होत.
आणि गेली ती गेली. कडवळ आहे म्हणल्यावर लोक येळा नेते निळ्यानं कापून आणते, हे हाते घेऊन गेली.
तशीच आली लागली ती तिथंच टाकलं हात्या इळा आणि तशीच घरी येऊन दारात बसली बघा. परत ह्यानी आलं, जुती आली, परत ही ड्रेसिंग केलं. तर आता हे हात कवा नीट होतोय कोणा तो बघा. म्हशीची धार तर एका हातानं काय ओढना, कारण की सगळं अवसर माझं ह्या हातात आहे व, त्यामुळं लय अवघड होतं या. आणि ह्यात काय भरलं या आम्ही बहिणीनं, ह्या बघा बघा काय आहे ह्यात वळका, कशी आहे मिरची नीट करायची आहे अजून आणली या मगाशी का नाही.
तर मित्रांनो आपल्या तुपाला पण ऑर्डर करत जावा. तूप कुठं आहे आपलं?
मिरची मिरची दाखवा की तूप पण दाखवती बघा.
काय मिरच्या एकदम लाल भडक आहे त्या, लवंगी मिरची आहे त्या लवंगी. आपण हे जर देठ काढून टाकतोय बरं का.
बघा तूप
आणि मित्रांनो हे बघा, हे आपलं तूप आहे प्युअर म्हशीचं,
एक नंबर क्वालिटीचं मित्रांनो तूप आहे. माझं कसं झालं माहिती आहे का, उजवा हात माझा बंद पडलाय व, त्यामुळं मला काय सुचना आहे बघा. ही कसं आहे ही असा हे वास वास कसा येतोय
मोत्यागत खड आहे ते आता आत. हे बघा हे मोत्यागत एकदम खमंग.
मग
आणि मित्रांनो तुम्ही म्हणचाल हे असं का दिसतंय किंवा हे पातळ कसं आहे एवढं, तर आपलं घर असताना हे बघा हे सगळं पत्र आहे दगीनं ते जे म्हणजे त्या घट व्हायच्या ऐवजी पातळच होतंय.
उन्हामुळं मग काय तर तसंच होतंय व.
तर कामं भरपूर मागायची, काय तुम्हाला सांगू द्या, राड्यावर राड पडले. तर
राड्यात राडा पडलं तर यार, ही राड्यात राडा ती डोक्यात काम आहे, ही काम करायचं ती काम करायचं, ती बसला हातावर ठोका.
अहो मेन कारण होतं हिला कुठलं काम करायचं नव्हतं, त्यामुळं तर हिनं हातावर ठोका बसून घेतला.
हे म्या जर नाही काम केलं ना
आता सुख लागतंय ना. हं.
सगळ्या शिमला रातच्या चालण्या दिसते त्या, तुम्हाला दिवसा चालण्या दिसते कळलं का?
का दिवसात चालणंच पडत नाही, कसे चालणे दिसायचे?
माझा हात नवा माझा जरा काय हात बंद पडलं तर ही भांड्याचा राडा पडलाय कसा.
अहो ती दररोजच आहे, सकाळ संध्याकाळी ती दररोजच काम आहे.
आ नवा एका दिवशी घासावं लाव बायकोला सुख म्हणावं, बाया तुला लागलं या माझी मी घासतो.
अगं बया तू होय म्हणलं की सवत आणतो, तुला सुख सुख लावतो.
मला
तुम्हाला भांडी घासायला लावायची म्हणल्यावर कसं व्हायचं?
का होतंय बायकोनच काय हे केलंय काय, चाल धरलंय काय?
हा बायकोनं साथ धरलाय गडी कुठं भांडी घासते तर का?
धुणं धुवा, भांडी घासा, लोटून. अहो हे हाताला असं झालंय म्हणून म्हणलं तर का तुम्ही राहून दे मी घासतो. अहो करण्यापेक्षा म्हणण्याला लय महत्व असतं, लय मोठेपणा असतो, कळलं का?
कळलं.
हा नुसतं कळलं.
काय कळायचं राहिले सगळं कळलंय. अजून यावं इथं आंब फोडायचं राहिले तर तिकडे त्या पातेल्यात अजून एका हायत, तेव्हा ही पाण्यात भिजते. तर काय काम तर कुठली करायची आणि कुठली नाही कळ नाही ती.
तुम्हाला आधीच काम करू वाटत नाही, ते काम म्हणलं की तुम्हाला एवढं मोठं काट उभं राहते तर. आ
अरे बापरे, एवढं मोठं हायत कशाला काट?
काम करायचं म्हणलं की पाक नारदारी येत आहे तुमच्या. तुम्हाला काय काम करू वाटते ती
अगं तुला काम करू वाटत नाही म्हणून तर तो ती काम केलं माहित आहे का?
काय?
त्या अंगठ्याला लावून घेतलं.
मला काम करू वाटत नाही म्हणून.
हा
मला तुमच्यापेक्षा कामाची लय आवड आहे, कळलं का? माझ्या टकुरीला कांगवा नव्ह, टकुरीला कांगवा मिळाला माझ्या लागला सांगायला, म्हणून म्हणलं मला काय कामाचं सांगताय व?
होय गे, सारखं काम काम करतीय. दोन दोन कांगवा आहेत, किती देऊ दे?
मी कामाला घेऊन जाणारी नव्ह, उलट काम आता हे अजून जास्त पुढचं काय तर नियोजन लावून ती करत बसणारी नाही मी, कळलं? मला म्हणताय या काम लावलं म्हणून शिना असं करून ठेवलं या.
होय, काय नियोजन केलंय मग आता?
आता काय भात शिजू घालायचं मग आता काय करायचं तेव्हा?
बघा नियोजन केवढं मोठं करून ठेवलं लगेच.
मग आता मला भाकरी कणिक मला येते का चपात्या? माझं तर आज रविवार आहे मित्रांनो, पण मला या हाताने काय करता येत नाही, जरा धक्का लागला येत ना रक्त येत आहे. आजच्या दिवस ड्रेसिंग काढून चालत नाही, उद्याच्याला काढून फेकते, रक्त येऊ द्या नाही काय व्हायचं ते येऊ द्या.
आम्ही तसल्या भाकरी खात नाही, चपात्या खात नाही, तूच खा.
मग खावा हातानं करून, मला पण घाला.
मी का तुला घालू?
मग काय उपाशी बसायचं काय?
आज माझ्या म्हणण्यानं मी काय करीन ती करीन आणि खाईन ती खाईन.
चालतंय की, करा की तुम्ही आणा पुऱ्या फिर्या करा, पिवळं बटाफिटा.
आम्ही नाही नाही नाही, अंडी आहे ती मी नुसती भाजणार आणि कुरडीच खाणार.
तुम्ही एक अंडी खाचाल, आपलं आपल्याला काय नाही.
तुला बी देतोय.
माझा रविवार आहे, तुमची तुम्ही खावा, आपल्याला काय चालत नाही.
मग काय चालतंय काय?
काय नाही, पाणी नुसतं झालं म्हणजे बास, काय सुद्धा नको बघा. सकाळ धरणं उपास आहे बहिणींवर, कुठं चार शेंगदाणं खाल्लं असतेल या पाणी आहे हातात, खोटं बोलत नाही, नाही तर सकाळ धरणं काय सुद्धा नाही बघा. मोहर काय तर घेतलं की असं आत न उमास आले का होतं या, कशानं तसं होतंय काय खाऊ वाटत नाही. आ
उन्हानं होतंय हो, उन्हानं आणि मेन सारखं असं पाणी पिऊन पाणी पिऊन का नाही छातीत जळजळ करते.
लय बेकार काम झालं यावर, काय सांगू. गवताला गेली असला हात घेऊन त्या शरदाशींला काय नव्हतं, गावात आणलं जाऊन, वरडत होती करड ब्या ब्या. हाय गे आपल्या जीवाला चुटकावं, आपली आई ती म्हणल्यावर त्यांना येळाला आणून टाकलं पाहिजे की. तसंच हाताला अजून डबल वरनं फडकं बांधलं आणि गेली निघून शिना.
तर कविता ताईनं तुमच्या घर बसल्या काम लावून घेतलं या, काय म्हणते तसं.
कशाचं काम लावलंय?
थोडं कमी बोटच तुटून पडत होती, एवढ्या जोरात स्वतःच्या हातानं स्वतःच्या हातावर हाणलं या.
नाही, तेवढं मात्र खरं आहे,
म्हणजे किती काम मोठं केलंय.
तेवढं मात्र खरं आहे की आज माझा अंगठा छालत होता, देवाच्या दयानं वाचलाय म्हणायचं, थोडक्यात बचवलाय, थोडक्यात बचवलंय म्हणायचं.